असे काय मंडळी, तिच्या ब्लॉग चॅनलमधलो माझो 13वा ब्लॉग असा. पाऊस लागत होता म्हणून छत्री घेतली आणि वहिल्यांचा घर झाडूचा होता म्हणून त्यांच्या घराकडे चाललंय. इले इले पहिली झाडू मारू घेतलंय आणि मम्मी इकडे सारवणार होती म्हणून सगळी झाडू मारून आटपलंय आणि मी इकडचं तिकडचं झाडून घर काढूक लागलंय. तर मम्मीने सारू घेतल्यानी कशी सारवतात मी बघत होतो. जरा टाइमपास होत होतो म्हणून मी जराशी क्रिकेटची प्रॅक्टिस करत होतो. तर सगळं मी काम आटपलंय आणि मी चाललंय घर. कपडे चेंज केलंय आणि आमचा विषय असो होतो की सुबोधाचे हायस्कुलातले कपडे आणूचे होते म्हणून आम्ही जाऊचे होतो तराळ्याक. तर आम्ही गाडी बाहेर काढला आणि आम्ही चाललो तराळ्याक. तर सुबोधाच्या घराकडे गेलो तर सुबोधाची तयारी करूची होती. सुबोध इल्याच्या नंतर गाडीवर बसल्याच्या नंतर आम्ही गाडी काढलो आणि आम्ही चाललो तराळ्याक. कासारड्यात इलो आणि कासारड्यातनं आम्ही तराळ्यात इलो आणि आम्ही टेलरकडे गेलो तर टेलरकडनं कपडे घेतले आणि आम्ही गाडी वळवलं आणि आम्ही तराळा स्टँडमध्ये इलो. जरा बस स्टँडमध्ये टाइमपास केल्याच्या नंतर सुबोधाक घेऊचे होते बूट, तर सुबोधाक नेलो आम्ही बूट शॉपमध्ये. सुबोधाक असा वाटत होता की हे घेऊ की ते घेऊ आणि त्याच्यात आमचं पूर्ण वेळ काढला. सुबोधाक असा वाटत होतं की सगळे घराकडे घेऊन गेले बूट तर किती भारी वाटतं, पण नंतर तेका कळालं की आपल्याकडे तेवढे पैसेच नाही. त्याच्यातले एक चॉईस केल्याने आम्ही चाललो भूक लागली म्हणून एका हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये इले इले मिसळपावची ऑर्डर दिलं आणि आम्ही जाऊन टेबलावर बसलो. मिसळपावची ऑर्डर दिल्याप्रमाणे मिसळपाव बघूनच माझ्या तोंडात पाणी सुटला म्हणून मिसळपावावर मी तावच मारला. मिसळपाव खाऊन झाल्यानंतर सुबोधान पैसे पे केले आणि बडीशेपची सोय केली. तर आम्ही पुढच्या दुकानात जाऊन स्प्राईटची बॉटलचा थंडा घेतला आणि तेका पॅक पॅक मारलं. यानं गाडी काढला आणि चाललो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि यूट्यूब.